बदलापूर विधानसभेतील इच्छुक उमेदवार सचिन कांबळे यांनी केले अंतराली सरटी येथे मोठ्या फौजफाटासह केले शक्ती प्रदर्शन बदनापूर विधानसभा मतदार संघासाठी इच्छुक उमेदवार म्हणून सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांनी घेतली मनोज जरंगी यांची भेट जारंगी पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर त्यांच्याकडे राज्यभरातील इच्छुक उमेदवारांची गर्दी झाली आहे त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांनी देखील आज बदनापूर विधानसभा मतदार संघासाठी पाटलांची भेट घेतली आहे व त्यांच्याकडे डाटा सुपूर्त केला आहे यावेळी जालन्यातून अनेक समर्थकांसह घोषणाबाजी करत गाजत वाजत सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते वाहनाने अंतराली सराटे येथे रवाना झाले यावेळी सचिन कांबळे यांनी अंबड येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून येथे रवाना झाले यावेळी अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती आज बदनापूर आंबड विधानसभा एकशे दोन मतदारसंघामधून मान्य मनोज दादा दारांगे पाटील साहेब यांच्या इच्छुक उमेदवारापैकी ह्या येणाऱ्या विधानसभेसाठी मी सचिन कांबळे बदनापूर एकशे दोन आंबड विधानसभेमधून इच्छुक आहे आणि आज आम्ही आमच्या सगळ्या ताप्यासोबत या ठिकाणी आलेलो आहेत आणि सांगते वेळेस या गोष्टीचा आनंद होतो आहे की सर्वसामान्याच्या जनतेच्या प्रश्नासाठी या ठिकाणी सर्व समाज बदनापूर मतदारसंघामधले मत लोक सर्व माझ्यासोबत आहेत आणि या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहामध्ये सर्व प्रकारचे मंडळी या ठिकाणी येत आहे ये आणि या ठिकाणी प्रत्येक समाजाला ज्या जा, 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 जातीसाठी ज्या मराठा समाजासाठी आपण लढत आहोत त्या समाजाच्या सोबत इतर सर्व समाजाला या ठिकाणी घेऊन जायचं काम मान्य मनोदास दास पाटील करत आहे आणि यावेळेस बदनापूर विधानसभेमधून मान्य मनोदास दरांगे पाटील देख सीट उभा करत ते सीट निवडून देणार या स सर्व जनतेची अशी मागणी आहे किती लोक आलेले आहेत किती गाड्या आहेत टोटल आम्ही या ठिकाणी एक तीस पस्तीस गाड्या घेऊन आलेलो आहोत आणि सर्व मित्र कंपनी माझे मधले रहिवासी मतदार बांधू सर्व ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल काय झाली काय आश्वासन एकोणतीस तारखेचा जो बैठक आहे त्या बैठकीनंतर निर्णय मनोदास दारंगी पाटील घेणार आहेत तो तो त्यानंतर मग लवकरच आपल्याला कळवलं येतील